जय श्रीराम, हर हर महादेव. मी सचिन पाटील. पुण्यात वेताळ टेकडी येथे सायंकाळी रमेश परदेशी नावाचे मराठी अभिनेते, ज्यांना बरीच लोक त्यांच्या मुळशी पॅटर्न ह्या चित्रपटातील अभिनयामुळे पीट्या भाई म्हणून ओळखतात, हे सायंकाळी वेताळ टेकडीवर व्यायामासाठी गेले असता त्यांना तिथे दोन तरुणी मद्यधुंद अवस्थेत सापडल्या. सुरुवातीला त्यांना संशय आला की ह्या अंमली पदार्थांचं सेवन केलेल्या असतील कदाचित तरुण, त्यांना असं वाटलं. त्यांनी तसा उल्लेखसुद्धा केला ड्रग्जचा त्यांच्या व्हिडिओमध्ये. त्यानंतर त्यांचा हा व्हिडिओ जसा समाज माध्यमावर आला तो व्हायरल झाला झपाट्याने आणि त्याच्यावर प्रतिक्रिया यायला लागल्या. सुरुवातीच्या प्रतिक्रिया ह्या सकारात्मक प्रतिक्रिया होत्या, रमेश पर परदेशी यांच्या कार्याची स्तुती करणाऱ्या प्रतिक्रिया होत्या. पालकांनी जागरूक असलं पाहिजे या बाबतीमध्ये. पुणे हे सांस्कृतिक शहर आहे, विद्येचं माहेरघर आहे, अशा ठिकाणी अशा पद्धतीचे प्रकार होता कामा नये, अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया सुरुवातीला आपल्याला त्या व्हिडिओवर बघायला मिळतात. पण त्यानंतर अचानकच महाराष्ट्राच्या भूमीमध्ये खोलवर रुजलेल्या पुरोगामित्वाच्या बीजाला अंकुर फुटायला लागले. शाहू फुले आंबेडकर हा यांचं नाव घेऊन चालणारा जो एक गट आहे, जो स्वतःला पुरोगामी म्हणतो, हे फेमिनिस्ट, हे वोकिझमवाले, फेमिनिझमवाले, ब्राह्मणिकल पॅट्रार्की हा जो शब्द आहे, ब्राह्मणी पुरुषवाद किंवा पुरुष वर्चस्ववाद याच्या विरोधात लढा देणारे लोक हळूहळू ह्या रमेश परदेशींच्या व्हिडिओवर प्रतिक्रिया द्यायला पुढे सरसावले आणि मुख्य विषयाला बगल देऊन, जसं की मुख्य विषय आहे की आजची तरुणाई अंमली पदार्थांचं सेवन किंवा मद्याचं सेवन, तरुणी, सायंकाळची वेळ, सुरक्षितता, स्त्रियांची सुरक्षितता, आईवडिलांनी मुलं आईवडिलांनी मुलांना विश्वासाने पुण्यासारख्या ठिकाणी शिक्षणाला पाठवणे, आईवडिलांच्या आशा अपेक्षा, हा मुख्य विषय खूप दूर बाजूला राहून व्यक्ती स्वातंत्र्य, स्त्री स्वातंत्र्य याच्याऐवजी जर का मुलं असती तर तुम्ही अशा पद्धतीची प्रतिक्रिया दिली असता का? इथून ते एखाद्या व्यक्तीच्या व्यक्तिगत आयुष्यामध्ये अशा पद्धतीची ढवळाढवळ करणे कितपत योग्य आहे इथपर्यंत त्या मुलींच्या आयुष्याची बरबादी होईल, त्यांचा चेहरा तुम्ही दाखवला, त्यांना डिप्रेशन येऊ शकतं, त्या आत्महत्या करू शकतात, याची जबाबदारी कोण घेणार, ह्या सगळ्या गोष्टींची चर्चा सुरू झाली. एका बहादर फेमिनिस्टाने, वोकिस्टने किंवा ज्याला म्हणू आपण पुरोगाम्याने तर इथपर्यंत लिहिलं की स्वतःच्या नावापुढे भाई लावणाऱ्या व्यक्तीने, पीट्या भाई जसं म्हणतात, समाज जागृतीबद्दल बोलणे हास्यास्पद आहे. मुळात रमेश परदेशी यांनी लोकांना काही आवाहन केलेलं नाही आहे की मला भाई म्हणा, त्यांची ती एक गाजलेली भूमिका आहे. एवढी साधी अक्कल आपल्याला लिहिताना असली पाहिजे. पण जसं मी नेहमी म्हणतो की मुख्य विषयाला बगल देऊन काहीतरी दुसऱ्याच कुठल्या तरी विषयाला पुढे आणायचं. त्यानंतर ज्या जेव्हा पोलिसांनी ही गोष्ट क्लिअर केली की त्या अंमली पदार्थाच्या अंमलामध्ये, नशेमध्ये नव्हत्या, त्यांनी मद्यप्राशन केलं होतं, बिअर प्राशन केली होती. आता मुलींची जात कोवळ्या वयाच्या त्या मुली आहेत, त्यांना बिअर चढली, त्यांना चालता येत नव्हतं, बोलता येत नव्हतं, म्हणून त्या तशा अवस्थेत आल्या. म्हणून अंमली पदार्थाच्या नावाने पुण्याचं नाव बदनाम केलं जात आहे किंवा लोकांच्या मनामध्ये संभ्रम पसरवला जातोय, पुण्याची तुलना पंजाबसोबत केली जाते, उडत्या पंजाबसोबत, अशा पद्धतीचे आरोपसुद्धा रमेश परदेशींवर वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या वोकिस्टनी, फेमिनिस्ट लोकांनी केले. इथे मुख्य विषय कुठेतरी बाजूला राहतोय, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मुख्य विषय काय आहे, जसं मी सांगितलं की आईवडिलांनी अपेक्षेने मुला मुलींना पुण्यासारख्या ठिकाणी पाठवणे आणि त्यांनी मद्य असो किंवा अंमली पदार्थ असो, ड्रग्ज असो, डझंट मॅटर, दोन्हीही आयुष्य बर्बाद करतात. बिअर फार चांगली आहे आणि ड्रग्ज फार वाईट आहेत. आजकाल काय होतंय ना की चांगल्या वाईटाचे परिमाणच बदलत चाललेले आहेत, याच्या व्याख्याच बदलत चाललेल्या आहेत. मुळात स्त्रियांना सक्षम दाखवण्यासाठी, समर्थ दाखवण्यासाठी त्यांच्या हातात सिगारेट आणि दारूचा पेला दाखवणं फारच गरजेचं आहे असं लोकांना वाटायलाच लागलेलं आहे जणू. आणि हीच गोष्ट ठासून सांगण्याचा प्रयत्न बऱ्याच ठिकाणी केला जातो. मध्यंतरी स्त्री स्वातंत्र्याचं प्रदर्शन करण्याच्या धुंदीत एका मुलीने एक पोस्ट केली होती की मनुस्मृती जाळून तिने मटण शिजवलं आणि मनुस्मृतीवर तिने सिगरेट पेटवली. सिगरेट हे महिला सशक्तीकरणाचं प्रतीक म्हणून दारू आणि सिगरेट याचा सर्रास याचं प्रदर्शन समाजामध्ये चाललेलं आहे. एखादी स्त्री स्वा ती स्त्री स्वातंत्र्याचा उपभोग घेत आहे, ती स्वतंत्र विचारसरणीची आहे, ती वोकिस्ट आहे, ती फेमिनिस्ट आहे, ती मुक्त विचाराची आहे, गर्ल नेक्स्ट डोअर आहे, हे दाखवण्यासाठी तिच्या हातामध्ये सिगरेट दाखवणं हे खूप गरजेचं आहे. हा जणू काही पायंडा समाजामध्ये पाडला जातोय. कुठलाही चित्रपट घ्या तुम्ही, जाऊ द्या ना बाळासाहेब सारखा चित्रपट, त्यामध्ये बाळासाहेबांची भूमिका जी केलेली आहे गिरीश कुलकर्णी यांनी, त्यामध्ये त्यांचं जीवन बदलवणारी मुलगी सुद्धा जी जी दाखवली त्यामध्ये ती सुद्धा पुण्याचीच दाखवली. ती फेमिनिस्ट आधुनिक विचारसरणीची पुरोगामी त्वाचं तेच पुरोगामी विचारसरणीची ती दाखवली. आणि ती महत्त्वाची गोष्ट म्हणजे सिगरेट ओढताना दाखवली त्यामध्ये. म्हणजे हे काय आहे ना की हे बिंबवलं जाते छोटे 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 चित्रपट असो किंवा जाहिराती असो किंवा लेख असो किंवा कथा असो, कादंबऱ्या असो, ह्या वेगवेगळ्या माध्यमातून हे बिंबवलं जात आहे समाजामध्ये. हे खूप भयंकर हा विषय आहे की हे स्त्री स्वातंत्र्य, पुरोगामित्व, वोकिझम हे कुठेतरी ह्या नशेच्या व्यापाराशी संलग्न आहे आणि समाजामध्ये खोल रुजवण्याचा प्रयत्न करत आहे की स्त्री सक्षम तेव्हाच होऊ शकते जेव्हा ती सिगारेट ओढेल, जेव्हा ती दारू पिणार, अशा पद्धतीचं एक चित्र जणू काही उभं केलेलं आहे. अशा पद्धतीची ही जी मानसिकता समाजात पेरण्याचा प्रयत्न केला, हे एक खूप घातक आहे की स्वातंत्र्याचा संबंध थेट अंमली पदार्थांशी, सिगरेटसोबत, व्यसनाधीनतेसोबत जोडणे हा एक महत्त्वाचा मुद्दा. दुसरी गोष्ट म्हणजे की स्त्री स्वातंत्र्याचा हे जे लोक इथे विषय करत आहेत की बाबा तिथे जर का पुरुष असता, मुलगा असता, तुम्ही अशा पद्धतीचं कृत्य शंभर टक्के केलं असतं. पुरुषांना दारू पिणे, सिगरेट पिणे तरुणांनी हे अलो आहे किंवा याला मान्यता आहे आपल्या समाजामध्ये, हे तरी तुम्हाला कोणी सांगितलं? स्त्री असो पुरुष असो, ते कोवळ्या त्या वयामध्ये, खास करून तरुण त्या टीनेजमध्ये ह्या गोष्टींपासून लांब राहणं खूप गरजेचं आहे. त्याचं प्रमोशन कोणीच करत नाही आणि कोणी करू सुद्धा शकत नाही. स्वातंत्र्याचा अर्थ तुम्ही सार्वजनिक ठिकाणी अशा पद्धतीने तमाशे करणार असा होत नाही. चार भिंतीच्या आतमध्ये तुम्हाला काय करायचं ते तुम्ही करू शकता. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे अशी आहे की किरीट सोमय्यांचा व्हिडिओ जेव्हा बाहेर आला होता तेव्हा किरीट सोमय्यांच्या व्हिडिओवर ज्या लोकांनी प्रतिक्रिया दिली होती की बाबा एवढ्या मोठ्या नेत्याला असले अश्लील चाळे शोभतात का, आज तीच लोकं ह्या मुलींच्या व्यक्तिगत आयुष्याबद्दल बोलताना आपल्याला दिसत आहेत. लोकांच्या बेडरूममध्ये तुम्हाला कॅमेरा लावला लावायला काही अडचण नाही, पण सार्वजनिक ठिकाणी अशा पद्धतीचे तमाशे जर का होत असतील तर त्याची माहिती समाजापर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न रमेश परदेशीसारखा व्यक्ती करतो. ठीक आहे, मुलींचे चेहरे ब्लर व्हायला हवे होते, पण जर का त्यांनी त्या वेताळ टेकडीवर राहिले असते आणि त्यांच्यासोबत जर का काही बरं वाईट झालं असतं आणि निर्भया कांड जर का पुण्यामध्ये घडलं असतं, संपूर्ण पुणे जर का बदनाम झालं असतं, ते तुम्हाला चाललं असतं का? हा विषय, या विषयावर कोणीच भाष्य करायला तयार नाही. बलात्काराच्या विषयाच्या संदर्भामध्ये नेहमी एक गोष्ट मी ऐकून असतो की बाबा पुरुषी मा-, पुरुषांची मानसिकता बदलली पाहिजे. कामातुरांना भय न लज्जा. समाजामध्ये जे कामातूर लोक आहेत, जे ब-, अ, विकृत मानसिकतेचे लोक आहेत, जे स्त्रियांना उपभोग्य वस्तू समजतात, त्या लोकांची मानसिकता तुम्ही अशी बटन दाबून नाही बदलू शकत ना. त्याच्यामुळे संपूर्ण पृथ्वीवर चामडं टाकण्याच्या ऐवजी स्वतःच्या पायामध्ये चपला घालाव्यात, हा एक साधा कॉमन सेन्स आहे. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की हा कॉमन सेन्स फेमिनिस्ट जाणीवपूर्वक विसरताना आपल्याला दिसत आहे. भारत हा जणू काही खूप असुरक्षित आहे, भारत हे खूप असुरक्षित राष्ट्र आहे, खास करून खास करून महाराष्ट्र हे खूप असुरक्षित आहे, असा एक ब-, स्त्रियांच्या बाबतीत हे खूप असुरक्षित आहे असा एक मानस समाजाचा क-, बनवण्याचा प्रयत्न या लोकांकडून केला जातोय. खरोखर तसं आहे का? काल परवा पाकिस्तानचा एक व्हिडिओ आला, त्या पाकिस्तानच्या व्हिडिओमध्ये एका स्त्रीला सार्वजनिक ठिकाणी तिचा गाऊन काढायला लावतायत, पुरुषांनी घेरलंय. तहर्रुश गेमिया नावाचा प्रकार तुम्ही सर्च करा, तहर्रुश गेमिया हा काय प्रकार आहे? पब्लिक प्लेसवर सेक्शुअल असॉल्ट करतात ती लोकं अरबमध्ये किंवा मुस्लिम देशामध्ये, त्याला तहर्रुश गेमिया असं म्हटलं जातं. असले प्रकार चालतात का महाराष्ट्रात? असले असले प्रकार चालतात का भारतात? तुम्ही कुठल्या देशात राहता? तुम्ही असं दाखवताय की बाबा महाराष्ट्रात फार इथल्या पुरुषांची मानसिकता बदलाल. विंचू हातावर घेतल्यानंतर तो दंश करतो, ती त्याची प्रवृत्ती आहे, ती प्रवृत्ती तुम्ही बदलू शकत नाही. तर विंचवाच्या काड्या करू नये तिथे जाऊन, हा कॉमन सेन्स आहे. सायंकाळची वेळ आहे, सायंकाळच्या वेळी त्या टेकडीवर मुली जात आहेत, दारू पित आहेत, ही गोष्ट चुकीची आहे. त्याला तुम्ही कुठल्याही पद्धतीने जस्टिफाय करू शकत नाही की बाबा तू स्त्रींच्या त्या मुलींच्या स्वातंत्र्याचा तू भाग आहे किंवा मुलींनी कसे कपडे घालावे, काय घालावे, हा त्याच्या त्याच्या स्वातंत्र्याचा. समाजामध्ये ही जी विकृती आहे, समाजामधली ही जी मानसिकता आहे, ते तुम्ही बदलू शकत नाही. तुम्हाला जर का तुमचं स्वातंत्र्य उपभोगायचं आहे, ज्या मुलींना स्वतःला उपभोग्य वस्तू म्हणून दाखवायचंच आहे, काय कशाचं प्रदर्शन करताय तुम्ही? सन्मान तुम्हाला तुम्हाला असं म्हणाय आम्ही आम-, असं कम्फर्ट आहो, आम्हाला असं आवडतं, आम्हाला मोकळं फिरायला आवडतं, ठीक आहे, काही हरकत नाही. त्याची जबाबदारी पण तुम्हीच घ्यायला पाहिजे.
Great power comes with great responsibility. तुम्हाला जर का ती पॉवर अनुभवायची आहे तर त्याची जबाबदारी सुद्धा तुमचीच आहे, हे तुम्हाला कोण सांगेल? गाडी चालवणे हा स्त्री स्वातंत्र्याचा भाग आहे, पण गाडी पंक्चर झाल्यानंतर त्याचा टायर बदलायला तुला पुरुष लागतो, हे कुठलं स्त्री स्वातंत्र्य आहे? ही जी दुटप्पी भूमिका आहे, ही जी दुटप्पी मानसिकता आहे, याचं काय? जसं की मध्यंतरी एक बातमी आली होती, त्या बातमी इतकी हास्यास्पद होती, मी माझ्या वॉलवरती शेअर केली फेसबुकच्या. एका मुली एका महिलेवर बलात्कार झाल्याची ती बातमी होती की बाबा तिला लॉजवर बोलून तिच्यावर बलात्कार झाला. ती बातमी मी पूर्ण वाचली, त्यात असं ऐकलं की यापूर्वीही त्या व्यक्तीने तिला एकांतात बोलून तिला चुंबन घेतलं होतं, चुंबन घेण्याचा प्रयत्न केला होता. तेव्हाच तिला त्या व्यक्तीबद्दल संशय आला आणि दुसऱ्यांदा त्याने भेटल्यावर बोला, अरे पहिल्यांदा चुंबन <laughs> घेण्याचा प्रयत्न केला तर दुसऱ्यांदा का मरायला गेली का तिथे? काय बातम्या आहेत? बलात्कारासारख्या गंभीर विषयाचा तुम्ही तुम्ही गंमत करून टाकलेली आहे, तुम्ही मजाक करून टाकलेली आहे. एक स्त्री कुठल्या मानसिकतेतून जाते, कुठल्या यातनेतून जाते. तुम्ही तुमच्या आमिष दाखवून बलात्कार, अमुक करून बलात्कार, तमुक करून, ह्या अशा फालतूगिरी करताना म्हणजे सापडलं तर बलात्कार, जोपर्यंत सगळ्या परिस्थिती कायम आहे तोपर्यंत तुम्हाला सुद्धा ते फार योग्य वाटतंय. ह्या गोष्टींचा सुद्धा विचार ह्या याच्यामध्ये झाला पाहिजे. कन्सेंट नावाचा एक प्रकार येतो, कन्सेंट. पिंक नावाचा चित्रपट आला होता अमिताभ बच्चनचा, तापसी पन्नूचा. त्यामध्ये असं दाखवण्याचा प्रयत्न केला होता की एक मुलगी म्हणजे तीन मुली मुलांसोबत दारू बसतात, दारू पितात, त्यांच्यासोबत फिरायला जातात, रात्री आउटिंग करतात, त्याच्या खोलीत जातात, ती मुलगी त्याच्या खोलीत जाते, खोलीत गेल्यानंतर ते इंटिमेट होतात आणि इंटिमेट होत होत असताना तिला असं वाटतं की नाही हे योग्य नाही आहे, आणि ती तिथून निघून जाते आणि तो तिच्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करतो. आता याला असं रंगवण्यात आलंय की बाबा मुलांसोबत फिरणे पण योग्य आहे, तो स्त्री स्वातंत्र्याचा भाग आहे, त्याच्यासोबत दारू पिऊन संध्याकाळी बाहेर जाणे, रात्री बाहेर जाणे ते सुद्धा योग्य आहे, त्याच्यासोबत एका खोलीत जाणे सुद्धा योग्य आहे आणि खोलीत जाऊन त्याच्यासोबत इंटिमेट होणे सुद्धा योग्य आहे. पण जेव्हा तिची इच्छा नसते, ना का मतलब ना होत आहे, कन्सेंट महत्वाचं आहे, हे दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि हे खूप ठासून सांगण्याचा प्रयत्न केला की तिला जेव्हा वाटेल तेव्हा नाही. म्हणजे पुरुषांच्या भावनाला भावनेला इथं शष्प किंमत आहे, त्या तुम्हाला उत्तेजित करतील कुठल्याही पद्धतीने, पण तुम्ही उत्तेजित व्हायचं नाही, तुम्ही जाऊन विचारायचं पहिले की बाबा तुझी इच्छा आहे का. हा जो काही प्रकार हा जो काही सांगितला जातोय आणि हे जे योग्य दर्शवलं जात आहे याचा कायद्याने विचार होणे गरजेचे आहे की ती त्याच्यासोबत बाहेर जाते, तिच्यासोबत दारू पिते, ती त्याला सिग्नल देते आणि वेळेवरती नाही म्हणते. अरे त्याचं डोकं सटकलंय. हा, जसं म्हटलेलं आहे की कामातुरानं भयन लज्जा, आणि तेव्हा त्याच्या हातून अपराध घडतोय, तो अपराधच आहे, निर्विवाद तो अपराध आहे, पण त्याला स्त्रीची काहीच चूक नाही, तुम्ही तिला क्लीन चिट देताय. हे काय मानसिकता समाजाची बनवण्याचा प्रयत्न चाललेला आहे ह्या एकविसाव्या शतकामध्ये मला समजत नाही. स्त्री स्वातंत्र्य म्हणजे इथपर्यंतच मर्यादित आहे का की आम्ही कसेही कपडे घालू, आम्ही काहीही करू, आम्हाला प्रत्येक गोष्टीचा स्वैराचार असला, स्वातंत्र्याचा अर्थ आम्ही स्वैराचार घेतला पाहिजे, आम्ही स्वैराचारी वागलो पाहिजे, अशा पद्धतीचं अशा आशयाचं फेमिनिझम जो लादण्याचा प्रयत्न केला जातोय की तुम्हाला जबाबदारी कुठलीच घ्यायची नाहीये. जसं एक उदाहरण द्यायचं झालं तर एक मी चळवळ पाहिली, ती चळवळ अशी आहे की स्त्रियांना वडिलांच्या संपत्तीत हक्क मिळवून देण्यासाठी एक महिला भांडत आहे.
कायदेशीर गोष्ट आहे वगैरे, ठीक आहे, कायदेशीर आहे सगळं सगळं, पण जेव्हा आई वडिलांची जबाबदारी हा मुलगा सांभाळतो, पण संपत्तीत अधिकार मुलीला पण पाहिजे असतो, मग आई वडील सुद्धा मुलीने सांभाळायला पाहिजे. आपल्या इकडे एक म्युच्युअल अंडरस्टँडिंगच्या अंतर्गत काही गोष्टी होत्या की मुलीला सार करताना, तिला पाठवताना तिच्या सासरी तिला काही ऐवज दिला जायचा. आज त्याला हुंडा म्हणून त्याला बेकायदेशीर ठरवलं जातंय. हुंडा देणे हे बेकायदेशीर आहे, पण वडिलांच्या संपत्तीत अधिकार मागणे हे कायदेशीर आहे. आणि तो संपत्तीत अधिकार मागताना जे मन दुखावतात, जे कुटुंब तुटतात, जे कायमस्वरूपी त्यांच्यात वितुष्ट येतं, आणि वरून आईवडिलांची जबाबदारी सुद्धा त्यांच्याकडे नसते कायद्याने. ह्या अशा पद्धतीच्या जे कायदे आहेत, अशा पद्धतीच्या कायद्यांचा जो उपयोग, याला चळवळ म्हटलं जाते. हा नंतर हा खूप मोठा चर्चेचा विषय असू शकतो, पण ज्या पद्धतीने तुला संपत्तीतला वाटा पाहिजे, अधिकार पाहिजे, तेवढाच तू संपत्तीतल्या वाटा अधिकारासोबत तू तुझे कर्तव्य तू तू निभवायला तयार आहेस का, हा पण एक मोठा प्रश्न आहे. तुम्हाला प्रिव्हिलेज सगळं पाहिजे, स्त्री असल्याचं प्रिव्हिलेज तुम्हाला सगळं पाहिजे, पण त्याच्यासोबतच्या मर्यादा, त्याच्यासोबतची नैतिकता, स्त्रीने आणि नदीने मर्यादा सोडल्यानंतर कुळाची कुळं डुबतात, ते वायाला जातात, लयाला जातात. त्यासोबतच्या मर्यादा, आपली संस्कृती तुम्हाला नाही नको आहे. आणि संस्कृती, मर्यादा, सन्मान, मान ह्या गोष्टी नकोच आहेत, ह्या स्त्री स्वातंत्र्याच्या विरोधात आहेत. हीच मानसिकता समाजावर लादण्याचा प्रयत्न आज ह्या वोकिस्टकडून, ह्या ह्या फेमिनिस्ट लोकांकडून, आज ह्या पुरोगामी लोकांकडून, डाव्या लोकांकडून आज केल्या जात आहे. बुरख्यावर या लोकांना भाष्य करायचं नाहीये, या लोकांना त्या ट्रिपल ट्रिपल तलाकवर भाष्य करायचं नाही, हा कुराणचा आदेश त्यांना सांगायचा आहे. आमचे पवार साहेब म्हणतात त्या पद्धतीने, हा त्यांचा त्यांचा व्यक्तिगत निर्णय आहे, असं त्यांना हलालावर त्यांना भाष्य करायचं नाही, फिमेल जिनेटल म्युटेशनवर त्यांना भाष्य करायचं नाही आहे, स्त्रियांच्या खतन्यावर. पण त्यांना भाष्य कशावर करायचं आहे, तर बाबा हिंदूंच्या स्त्रियांनी किती जास्त व्यभिचार करावा आणि तो त्यांच्या स्वातंत्र्याचा भाग आहे, खास करून हिंदूंच्या स्त्रियांनी. हे भयंकर घाणेरडी गोष्ट आहे, हा भयंकर या या विषयावर बोलायला खूप काही आहे. रमेश परदेशींची जी भूमिका आहे, त्यांची जी किंवा अशा बऱ्याचशा लोकांची, त्यांचं जे हे होतं, काय म्हणतात, इंटेन्शन होतं, त्यांचं जे उद्देश होता तो योग्य होता. आणि यापुढे जर का अशा पद्धतीच्या जर का कारवायांची मागणी होत असेल, अशा मुलींना एक्सपोज करू नका, बाहेर आणू नका, अशी जर का मागणी केल्या जात असेल तर हे फार गंभीर आहे. कोणी कोणाच्या याच्यात पडणार नाही. ह्या गोष्टींपासून त्यांना लांब ठेवायचं आहे. त्यांना शिक्षणासाठी पाठवल्यानंतर ती पोरं शिक्षणच घेत आहेत का हे बघणं आईवडिलांचं कर्तव्य आहे. आणि हाच प्रयत्न रमेश परदेशी यांचा होता. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.